Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Beat kicks pound like a heartbeat fight. These gritty
परब आणि माझी सहकारी मैत्रीण.
मी कुमारी पूजा सुनील वाघ. आम्ही दोघी इयत्ता नववीच्या वर्गात
प्रगत विदयामंदिर रामगड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग या प्रशालेच्या विद्यार्थिनी आहोत.
आज आम्ही ऑनलाईन वादविवाद स्पर्धेमध्ये सहभागी झालो आहोत. आमच्या स्पर्धेचा विषय आहे
विद्यार्थ्यांना ऑनलाईन अभ्यासक्रम असावा.
मित्र हो, आपण शाळेत जाण्यासाठी सकाळी लवकर उठतो. सकाळी लवकर उठून शाळेत जातो. शाळेत गेल्यावर अभ्यास करून कंटाळून घरी येतो. घरी आल्यावर परत अभ्यास करायचा म्हटला की आपल्याला कंटाळा येतो. परंतु तो कंटाळा घालवण्यासाठी आपण खेळण्याचा विचार करतो. खेळण्याच्या विचारात आपण अभ्यास करायचे विसरून जातो. जर हे कष्ट संपवायचे असतील तर आपल्याला एकच उपाय आहे, ते म्हणजे ऑनलाईन शिक्षण. ऑनलाईन शिक्षण पद्धती सुरू झाल्याने आपण सहज व सोप्या पद्धतीने शिक्षण घेऊ शकतो. म्हणजे जसे की आता आपल्याला माहीतच आहे, मुलांचा आवडता विषय आहे म्हणजे मोबाईल. मोबाईलवर जर शिक्षण आले तर मुलं चांगल्या पद्धतीने व आनंदाने शिक्षण घेऊ शकतील, चांगले मार्क्स मिळवतील. तसेच दुसरा मुद्दा म्हणजे आपण जर जे दप्तर नेतो शाळेत त्याचं ओझं होतं आपल्याला. जर ते ओझं कमी करायचं असेल तर आपल्याला ऑनलाईन शिक्षण पद्धती उपयुक्त ठरेल.
जर ऑनलाईन अभ्यासक्रम असेल तर आपण घरी बसून आरामदायी आणि मजेशीर असा अभ्यास करू शकतो. किंवा जर आपण घरी एखादे काम करत असलो तर ते काम करताना देखील आपण ऑनलाईन पद्धतीने अभ्यासक्रम करू शकतो. किंवा आपण कुठे बाहेर प्रवासात असो किंवा बाहेर कुठेतरी गेलेलो असलो तरी देखील आपण ऑनलाईन पद्धतीने अभ्यासक्रम करू शकतो. किंवा आपल्याला वाटले की आता आपण आराम करावा, तरी देखील आपण आराम करून देखील ऑनलाईन पद्धतीने अभ्यासक्रम करू शकतो. म्हणून माझे मत आहे की ऑनलाईन अभ्यासक्रम हा विद्यार्थ्यांना असावा.
आता आपल्याला माहीतच आहे की मुलं ऊन असो, पाऊस असो, वारा असो, शाळेत जातातच. काही मुले या घटकांमुळे आजारी पडतात. जर हे संपवायचे असेल तर आपण घरात बसून ऑनलाईन शिक्षण घेऊ शकतो. ऑनलाईन शिक्षण घरी घेतल्याने आपण बाहेर जाणार नाही व आपल्याला आजार देखील होणार नाही. तसेच आपल्याला माहीत आहे आता की आत्ताच्या जगात फक्त पुस्तकातील ज्ञान उपयोगाचे नाही, तर बाहेरील ज्ञानसुद्धा असले पाहिजे. म्हणजे आता जर आपण मोबाईल यूज केला तर आपल्याला त्यातील सगळे फंक्शन्स समजतील व बाहेरील इतर ज्ञान आपल्याला समजेल. आता आपल्याला माहितीच आहे की सध्याचा काळ हा AIचा आहे, त्यामुळे आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञान उपयोगाचे नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आपण घरी असलो की मोबाईलवर टाइमपास करत असतो. तो टाइमपास न करण्या टाळायचा असेल तर आपल्याला ऑनलाईन शिक्षण केले पाहिजे. जर मुलांना ऑनलाईन शिक्षण झाले तर मुलं मोबाईलवर टाइमपास न करता शिक्षण घेतील.
जर ऑनलाईन अभ्यासक्रम असेल तर आपण बाहेरचे विद्यार्थी यांच्याशी संवाद साधू शकतो किंवा देश परदेशातले तत्त्वज्ञानी यांचे आपल्याला मार्गदर्शन मिळेल. तसेच इंटरनेटच्या सहाय्याने आपण Google, YouTube, ChatGPT, Google Meet, QR code यांसारख्या विविध ॲप्स आणि वेबसाईटचा वापर करून आपण आपल्या अभ्यासक्रमात अधिक भर पाडू शकतो. म्हणून माझे मत आहे की विद्यार्थ्यांना ऑनलाईन अभ्यासक्रम हा असावा.
नमस्कार, मी कुमारी मानवी विष्णू घाटगावकर व माझी सहकारी मैत्रीण.
मी कुमारी नुपूर लक्ष्मीकांत तारी.
आमच्या प्रशालेचे नाव प्रगत विदयामंदिर रामगड,
ता.मालवण, जि.सिंधुदुर्ग.
आम्ही इयत्ता 8वीच्या विद्यार्थिनी. आमच्या वादविवाद स्पर्धेचा विषय आहे विद्यार्थ्यांना ऑनलाईन अभ्यासक्रम नसावा.
मित्र, ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन अभ्यासच फायदेशीर आहे. तो कसा? तर समोरची विद्यार्थिनी बोलली की सकाळीच उठावं लागतं, तर तसं नाही. सकाळीच उठल्याने आपलं शरीर निरोगी राहतं. जर आपण सकाळी उठलो नाही तर आपण आळसाला कारणीभूत ठरू शकतो. त्यानंतर राहिला प्रश्न, आपण शाळेतून गेल्यावर कंटाळा येतो, तो कंटाळा घालवण्यासाठी आपण खेळतो, बरोबर आहे. खेळल्याने शरीराचा व्यायाम होतो व बुद्धीही तल्लख होते. त्यामुळे आपल्या अभ्यासात मनही लागतं. जर आपण अभ्यास करायचं विसरलोच तर त्यासाठी आपण टाईम टेबल बनवू शकतो. त्या टाईम टेबलनुसार आपण अभ्यासही करू शकतो व खेळूही शकतो. त्यानंतर दप्तराचं ओझं, ते दप्तराचं ओझं तर कधीच कमी झालं आहे, कारण की सरकारनेच आता एक नवीन योजना राबवली एकात्मिक पाठ्यपुस्तकाची, ज्यामध्ये 4 भाग असतात, भाग 1, भाग 2, भाग 3 तसेच भाग 4. तर त्या पुस्तकांचा आपण आधार घेऊ शकतो व ज्या आपल्याला जेवढं सामान गरजेचं आहे तेवढंच सामान आपण नेऊ शकतो. धन्यवाद.
आत्ताच माझ्या समोरील गटातील भक्ती हिने असे सांगितले की ऑनलाईन अभ्यासक्रम हा खूप आरामदायी आहे. हे मान्य आहे. ऑनलाईन अभ्यासक्रम हा आरामदायी आहे. तो आपण कधीही कुठेही प्रवासातही करू शकतो. पण तिने असे सांगितले की आपण कोणतेही दुसरे काम करताना सुद्धा आपण ऑनलाईन अभ्यास करू शकतो. तर त्या कामासोबत आपण अभ्यास करताना ते कामही बिघडू शकते आणि आपल्या अभ्यासावरील लक्षही विचलित होऊ शकतो. त्यामुळे आपण ऑफलाईन अभ्यासाची मदत घेऊ शकतो. आणि तिने असे सांगितले की आपण सहज अभ्यास करू शकतो ऑनलाईन. तर वर्गातील शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील नाते हे त्या 4x4च्या स्क्रीनवर आपल्याला अनुभवता येईल का? तसेच शिक्षकांची शिस्त, आपुलकी, प्रेम, माया, जिव्हाळा या सर्व गोष्टी आपल्याला ऑफलाईन शिक्षणामध्येच अनुभवू शकतो. हे आपण ऑनलाईन शिक्षण पद्धतीमध्ये अनुभवू शकत नाही.
माझी मैत्रीण मानवी जे बोलली ते अगदी खरं आहे. आरोग्य व शिक्षण या दोन्ही गोष्टी एकाच गाडीची दोन चाकं आहेत, ज्यामधलं एक जरी चाक निघालं तर गाडीचा बॅलन्स जाऊ शकतो. त्यासाठी जर विद्यार्थी शाळेत निघाले असेल त्यांना ऊन, पाऊस, वारा, थंडी हे सहन करावं लागेल आणि ज्या त्या त्या प्रसंगाशी त्यांना मिळतं जुळतं घ्यावं लागेल. हो, काही विद्यार्थी आजारीही पडतील, पण त्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
त्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आत्ताचं हे जग AIचा जमाना आहे. हो, माहीत आहे मला की हे जग AIचे आहे. कारण की आपल्या वेळापत्रकात एक तास असा असतो की ज्यामध्ये आपल्याला डिजिटल बोर्डद्वारे शिकवले जाते आणि त्या तासाला जर ऑनलाईन शिक्षण आपण स्वतः घेत असतो, तर तो जर कोणता प्रॉब्लेम आला तर तो स्वतःचा स्वतः सॉल्व करावा लागतो. जर शाळेत आपण ऑनलाईन शिक्षण घेताना कोणता प्रॉब्लेम आला तर तो शिक्षकांच्या मदतीने सॉल्व होऊ शकतो. त्यानंतर आपण ज्या गोष्टीत गॅजेट चालवण्यात पारंगत नसलो तर आपल्याला मार्गदर्शकाची गरज भासतेच ना. त्यासाठी ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन शिक्षणच चांगलं आहे. मला नाही वाटत सर्वांची परिस्थिती चांगली असेल, कारण की काहींचे पालक शेतकरी वर्गातील असतात. त्यांच्याकडे 1-1.5 लाखाचे मोबाईल असतील असे मला वाटतही नाही, कारण की ते 1-1.5 लाखाचे मोबाईल त्यांना घेणे परवडणारही नाही. त्यामुळे ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन शिक्षणच सोयीस्कर आहे असे मला वाटते.
आत्ताच समोरील गटातील विद्यार्थ्यांनी असे सांगितले की आपण ऑनलाईन शिक्षणाच्या पद्धतीने बाहेरील परदेशातील विद्यार्थ्यांशी संवाद साधू शकतो व तत्त्वज्ञानाशी मार्गदर्शन घेऊ शकतो. हो, हे आम्हाला मान्य आहे, परंतु तो संवाद त्या संवादामध्ये आपुलकी नसते. आपण ऑफलाईन संवादामध्ये शिक्षक आपल्याशी आपुलकीने बोलतात, आपल्याला मार्गदर्शन करतात व तिने हेही सांगितले की आपण विविध ॲप्सचा वापर करून, जसे Google Meet, Zoom app, QR code इत्यादी ॲप्सचा वापर करून आपण विविध माहिती मिळवू शकतो व आपल्या ज्ञानामध्ये भर पाडवू शकतो. तर माझी मैत्रीण नुपूरने असे सांगितले की असे काही विद्यार्थी असतात, त्यांना 2-1.5 लाखाचा मोबाईल घेणे परवडत नाही. हे अगदी बरोबर आहे. त्यावेळी आपण ऑफलाईन शिक्षण घेऊ शकतो. तर ऑफलाईन शिक्षणामध्ये शाळेमध्ये आता सर्वत्र digital TV, smart TV, laptop वगैरे असतात. त्यामुळे जर आपल्याला ऑनलाईन शिक्षण पद्धती आत्मसात करायच्या असतील तर ते आपण शाळेमध्ये आत्मसात करू शकतो असे मला वाटते. व अभ्यास आपण कसाही करू शकतो, पण अभ्यास आपण कसा करतोय ह्याच्यावरती अवलंबून असतो. त्यामुळे ऑनलाईन आणि ऑफलाईन ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात. पण जर ऑनलाईन अभ्यास करताना आपल्याला एखादा प्रॉब्लेम झाला, म्हणजेच नेटवर्क गेलं, त्यामुळे आपला अभ्यास मध्ये अडकू शकतो. तसे नाही तर वर्गात आपण शिक्षक आपल्याला शिकवताना जर आपल्याला एखादा प्रश्न पडला तर शिक्षक त्याचे लगेच आपल्याला उत्तर देतात. ते उत्तर स्पष्टीकरणासहित देतात. नाही समजले तर उदाहरणाच्या पद्धतीने आपल्याला ते समजावून सांगतात. तर उदाहरणाच्या पद्धतीने आपल्याला ते समजावून सांगतात. त्यामुळे ऑफलाईन अभ्यासक्रम हा सोयीस्कर आहे असे मला वाटते.
ऑनलाईन शिक्षण व ऑफलाईन शिक्षण या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ऑनलाईन शिक्षण आणि ऑफलाईन शिक्षण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, म्हणजे या दोन्ही इम्पॉर्टंट आहेत. ऑनलाईन शिक्षणामध्ये AI, ChatGPT या व झूम ॲप यावर आपल्याला शिकवले जाते. तुम्हाला माहीतच असेल, जेव्हा कोरोना आला होता तेव्हा शाळा बंद होत्या आणि झूम ॲपद्वारे आपल्याला शिकवलं जायचं. तेव्हा त्या आपत्कालीन परिस्थितीत आपल्याला ऑनलाईन अभ्यास खूप महत्त्वाचा ठरला होता त्यावेळी. तर ऑफलाईन म्हणजे जे पहिल्यापासून होत आले आहे ते म्हणजे शिक्षकांच्यात आणि विद्यार्थ्यांच्यात प्रत्यक्ष संवाद साधला साधला जातो व त्या प्रत्यक्ष संवादामुळे विद्यार्थ्यांच्या पटकन लक्षात येते, कोणतीही गोष्ट पटकन लक्षात येते. त्यामुळे यावरून हे समजते की या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपत्कालीन परिस्थितीत ऑनलाईन शिक्षण महत्त्वाचे आहे आणि आपत्ती नसेल त्यावेळी ऑफलाईन शिक्षण महत्त्वाचे आहे. जर या दोन्ही गोष्टी प्रत्येक शाळेत शिकवल्या गेल्या तर शाळेचा विकास आणि विद्यार्थ्यांची प्रगती कधीच थांबू शकत नाही.
मला आता असा निष्कर्ष काढावासा वाटतो की ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धती महत्त्वाच्या आहेत. ज्यावेळी आपण शाळेत जाऊ शकत नाही त्यावेळी आपण ऑनलाईन पद्धतीने अभ्यासक्रम करणे आवश्यक आहे व ज्यावेळी आपण शाळेत जाऊ तेव्हा आपण ऑफलाईन पद्धतीने अभ्यासक्रम करावा. कारण ऑनलाईन पद्धतीने जर आपण अभ्यासक्रम केला तर मोबाईलमुळे आपले डोळे खराब होऊ शकतात व आपण आजारी पडू शकतो. म्हणून ऑनलाईन अभ्यासक्रम आणि ऑफलाईन अभ्यासक्रम या दोन्ही पद्धती महत्त्वाच्या आहेत असे मला वाटते.